महाराज पहिल्यांदा ज्या ठिकाणी प्रकट झाले.
shegaon येथे आपले स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी अमेया आणि आज आपण आलोय महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात shegaon ला. सगळ्यात आधी म्हणजे shegaon ला पोहोचायचं कसं, तर shegaon ला रेल्वेने किंवा STने तुम्हाला सहज पोहोचता येतं आणि तुमच्या खाजगी वाहनाने सुद्धा तुम्ही या ठिकाणी सहज पोहोचू शकता, जसं की आम्ही आलोय. रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर अवघ्या 5-7 मिनिटातच तुम्हाला मंदिर गाठता येतं. आणि रस्त्याने यायचं झालं तर नागपूर, औरंगाबाद, अमरावती, जळगाव अशा प्रमुख शहरांपासून ST किंवा खाजगी वाहनाने तुम्हाला या ठिकाणी येता येतं. shegaon म्हटलं की सगळ्यांनाच आठवतं श्री संत गजानन महाराज संस्थान आणि आपसुकच ओठांवर येतं गणगण गणात बोते. तर मंडळी, हे जे तुम्ही बघत आहात हे आहे मंदिराचं प्रमुख प्रवेशद्वार. इथूनच आता आपण आत जाणार आहोत आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता प्रसादाची दुकानं आहेत. इथे 4 ते 5 प्रकार होते वेगवेगळ्या पेढ्यांचे आणि एका बॉक्समध्ये तुम्हाला हे सगळे प्रकार एकत्र करून सुद्धा प्रसादासाठी घेता येतात. तर तसेच आम्ही घेतलेले आहे. मंदिराच्या बाहेरच तुम्हाला चंदनाचं असं गंध लावून मिळतं, तेच मी आता इथे लावून घेते आहे. हे चंदनाचं गंध लावायला मला फार आवडतं आणि चंदनाचं खास महत्त्वसुद्धा आहे. या रस्त्याने आपण मंदिराच्या आता आत जातोय आणि आत गेल्यानंतर हा सुंदर भव्य परिसर आपल्याला बघायला मिळतो. मंडळी, इथे रोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि विशेष म्हणजे मंदिर परिसरात स्वच्छता आणि शिस्त खूपच छान पाळलेली आहे. आत आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी लागलेलं आहे पादत्राणे स्टँड, जिथे आपल्याला आपले चपला बूट काढून इथनं टोकन कलेक्ट करावं लागतं. आणि आता आपण जातोय श्रींच्या समाधीकडे दर्शनासाठी. gajanan maharaj यांचा इतिहास पाहिला तर ते 23 फेब्रुवारी 1878 रोजी shegaon मध्ये प्रथम प्रकटले आणि त्यांच्या चमत्कारांनी अवघं परिसर भारावून गेलं. गणगण गणात बोते हा त्यांचा प्रसिद्ध मंत्र तुम्ही इथे कुठेही ऐकाल. या ठिकाणी आम्ही शनिवारी आलेलो आहोत आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे. ही रांग सगळी महाराजांच्या दर्शनासाठी लागलेली आहे. आतमध्ये आणि बाहेर सुद्धा थंडगार पाण्याची इथे सोय आहे आणि तुम्ही इथे बघू शकता धान्य देणगी कक्ष सुद्धा आहे. जर तुम्हाला धान्याची इथे देणगी द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. श्रींचे दर्शन झाल्यानंतर आता आपण जातोय महाप्रसादालयाकडे.
मंडळी, इथे आल्यानंतर महाप्रसादाचा अनुभव घेणे मस्ट आहे. संस्थेच्या वतीने दररोज हजारो भाविकांना मोफत महाप्रसाद दिला जातो. खूपच स्वच्छ आणि शिस्तीत हे सगळं होतं. भात, आमटी, भाजीपोळी आणि लोणचं अगदी घरगुती चव असते. त्यात प्रसाद म्हणून मिळणाऱ्या जेवणाचा वेगळाच आनंद असतो. तुम्ही गर्दी बघू शकताय आणि हेच या मंदिराचं आणि संस्थेचं वैशिष्ट्य आहे की शिस्तबद्ध पद्धतीने हजारो लोकांना दररोज गरमागरम प्रसाद दिला जातो. सर्व भाविकांसाठी इथे थंडगार पाण्याची व्यवस्था केलेली आहे. बरेच भाविक उन्हातून येतात आणि बऱ्याच वेळ गर्दीमध्ये रांगेत उभे राहतात. त्यावेळी हे पाणी अगदी अमृतासारखं काम करतं, मन आणि शरीराला गारवा देऊन जातं. या ठिकाणी जावळे सुद्धा काढले जातात आणि त्याची वेळ आणि वार सगळं दिलेलं आहे. तुम्ही कधी shegaon ला यापूर्वी दर्शनासाठी आलेले आहात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही श्री संत गजानन महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये गणगण गणात बोते लिहायला विसरू नका. आणि या संस्थानाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे सतत इम्प्रूव्हमेंट होत असतात. जे भक्तगण या ठिकाणी नेहमी येत असतील त्यांना ही गोष्ट नक्कीच समजेल. मंदिराच्या बांधकामावर जर तुम्ही लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला जाणवेल की किती कोरीव पद्धतीने इथे संपूर्ण बांधकाम करण्यात आलेलं आहे. मंडळी, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथे येऊनच अनुभवू शकता. आतमध्ये गेल्यानंतर बरेच भक्तगण एका रांगेमध्ये छान पोथीचं पारायण करत बसलेले होते, पण त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल वापरू शकत नाही, त्यामुळे ते सगळं काही मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही. shegaon मध्ये येताना काही गोष्टी लक्षात ठेवा. मंदिरात मोबाईल आणि कॅमेरा नेण्यास बंदी आहे, त्यामुळे बाहेर लावलेली लॉकर सुविधा वापरावी. प्रसाद घेताना वेळ सांभाळा, कारण गर्दी जास्त असते. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे, त्यामुळे आरामशीर कपडे आणि पाणी सोबत ठेवा. संस्थेच्या शटल बस सेवा वापरा. मंदिर, आनंदसागर आणि भक्तनिवास सहज जोडलेले आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी श्रीमंत आणि गरीब असा भेद केला जात नाही, सगळ्यांसाठी सारखी सुविधा आहे.
हे बघा, या डिजिटल पॅनलवरून तुम्हाला सहज समजतं की समाधी दर्शनासाठी आणि श्रीमुख दर्शनासाठी तुम्हाला किती वेळ लागणार आहे, हे या पॅनलवर दिलेलं आहे. दोघांचेही मार्ग वेगवेगळे आहेत. समाधी दर्शनासाठी वेळ लागतो, त्यामुळे या ठिकाणी वेळ काढून तुम्हाला जावं लागेल, कारण गर्दी इथे नेहमीच असते आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमचं श्रीमुख दर्शन होऊन जातं. त्यामुळे तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही श्रीमुख दर्शनसुद्धा घेऊ शकता. जे लोक या ठिकाणी सेवा करण्यासाठी येतात त्यांच्यासाठी हे निवासस्थान या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे आणि सेवेकऱ्यांसाठीच हे आहे प्रसादालय. सेवेकरी तुम्हाला या ठिकाणी शुभ्र पांढऱ्या कपड्यांमध्ये दिसतील आणि सगळे सेवेकरी खूप मनोभावे या ठिकाणी सेवा देतात, त्यामुळे सुद्धा हा परिसर तुम्हाला इतका सुंदर आणि स्वच्छ बघायला मिळतो. बाहेरच या ठिकाणी भाविकांसाठी प्रसाधन गृह सुद्धा बांधण्यात आलेलं आहे. shegaon मध्ये आल्यानंतर मंदिराच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही धाम आहेत, अजून काही पर्यटन स्थळ आहेत जी तुम्ही बघू शकता.
त्यातलीच काही ठिकाणं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यात पहिले आता आपण आलेलो आहोत कृष्णाजींचा मळा. shegaon ही गजानन महाराजांची कर्मभूमी आहे. या ठिकाणी महाराजांनी अनेक लीला चमत्कार केले, ज्यामुळे लोकांची श्रद्धा निष्ठा त्यांच्याबद्दलची वाढायला सुरुवात झाली आणि त्यानंतरच त्यांचे बरेच असे भक्तगण झालेत. त्यातलीच एक लीला महाराजांनी या ठिकाणी केलेली आहे. ब्रह्मगिरी गोसावी काही मंडळींबरोबर या ठिकाणी आलेले होते की gajanan maharaj आहे तरी कोण, तर याच ठिकाणी महाराजांनी जळत्या पलंगावर बसून त्या गोसाव्याला खूप मोठी प्रचिती आणून दिलेली होती आणि हा साक्षात्कार झाल्यानंतर त्यांनी महाराजांची माफी मागितली आणि त्या जळत्या पलंगावरून उतरण्याची विनंती केली. तोच आहे हा कृष्णाजींचा मळा. कोरोना काळामध्ये या ठिकाणी महाराजांचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ही पूर्ण कथा या चित्राच्या स्वरूपात मांडलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि ओवीबद्ध स्वरूपात सुद्धा दिलेली आहे. आता आपण जातोय पुरातन शिवमंदिराकडे. मंडळी, हे अतिपुरातन शिवगावचे शिवमंदिर आहे. जीर्णोद्धार संस्थान करीत आहे. या अगोदर येथील शिल्पकलेच्या दगडावरून 3 वेळा जीर्णोद्धार झाला. त्या अगोदरची माहिती उपलब्ध नाही. शिवगावचे नंतर shegaon नाव झाले. या ठिकाणी सुद्धा महाराजांनी बऱ्याच लीला केलेल्या आहेत, जसे की श्री महाराजांनी टाकळीकर हरदासांचा अतिद्वाड घोडा या ठिकाणी शांत केलेला होता. श्रींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ठिकाणी श्री महाराजांनी बंकटलालाला माळणीच्या घरातून झुणका भाकर आणण्यास सांगितले. श्री महाराजांनी पितांबराला नाल्यामधून तुंबा भरून पाणी आणण्यास सांगितले. श्री महाराजांनी टाकळीकर हरदासांच्या कीर्तनाचा उत्तरार्ध सांगितला, ज्यायोगे हरिदास बुवांनी अनन्यभावे शरण येऊन समस्त गावकऱ्यांना श्रींचा महिमा कथन करून महाराजांची सेवा करण्यास सांगितले. अशा बऱ्याच लीला या ठिकाणी सुद्धा झालेल्या आहेत. हे जे मी तुम्हाला आता सगळं सांगितलं तेच या ठिकाणी लिहिलेलं आहे.
श्री महाराजांनी टाकळीकर हरदासांचा अति द्वाड ठिकाणी शांत केला.
मंडळी, महाराजांचा जन्म कधी कुठे झाला हे आजही गुप्त आहे.
आलेलो आहोत. महाराज पहिल्यांदा ज्या ठिकाणी प्रकट झाले त्या प्रकट स्थळावर आपण येऊन पोचलेलो आहोत.
या ठिकाणचं सगळ्यात महत्त्वाचं स्थान तुम्ही याला म्हणू शकता. तुम्ही हे जे समोर बघताय ना सिमेंट कलरमध्ये, हे आहे पातुरकरांचं घर. आणि 23 फेब्रुवारी 1878 रोजी त्यांच्या मुलाची मुंज होती, त्यानिमित्त जेवणाचा कार्यक्रम सुरू होता.
आणि उष्ट्या पत्रावळी याच वडाच्या झाडासमोर टाकलेल्या होत्या आणि त्याच ठिकाणी महाराज त्या उष्ट्या पत्रावळीतलं अन्न जेवत होते. आणि हे दृश्य सर्वप्रथम बघितलं श्री बंकटलाल आणि श्री दामोदर पंत यांनी. त्यांना सगळ्यात प्रथम त्यांचं दर्शन झालं. श्री महाराजांची अंगकांती, तेज व अजाणबाहू नासाग्र दृष्टी पाहून ते सिद्धकोटीचे आहेत अशी त्यांची श्रद्धा झाली. त्यायोगे ही जागा प्रकट स्थळ म्हणून प्रसिद्धी झाली. संस्थेस ही जागा प्राप्त झाल्यानंतर या ठिकाणी श्रींचे स्मारक व स्मृती मंदिर साकार झालेले आहे. ही सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. चला तर आता आपण आज जाऊया आणि बघूया श्रींचे स्मारक आणि स्मृती मंदिर. मंडळी, आता आपण बघायला जातोय बंकट सदन. बंकटलालांनी जेव्हा महाराजांना पहिल्यांदा बघितले त्यानंतर महाराजांना ते या ठिकाणी त्यांच्या घरी घेऊन आले आणि या ठिकाणी त्यांची सेवा केलेली होती. बरेच दिवस या ठिकाणी महाराज वास्तव्याला होते. या ठिकाणी सुद्धा महाराजांनी बऱ्याच लीला केलेल्या आहेत. त्यातले काही लीला प्रसंग या ठिकाणी लिहून ठेवलेले आहेत. या ठिकाणी श्रींनी चिलम विस्तवाशिवाय प्रज्वलित केली. मरणमुख जानराव देशमुख यांना श्रींचे चरणतीर्थ पाजून आजारातून बरे केले. काशी क्षेत्राहून आलेल्या गोसाव्याने आणलेल्या प्रसादपुडीचा स्वीकार करून त्याची इच्छा पूर्ण केली. हे लीला प्रसंग या पुण्यभूमीत घडून आले. ही आहे बंकटलालांची मूर्ती, ज्यांनी महाराजांची मनोभावे सेवा केली. श्रींच्या वास्तव्याचा हा पुण्यठेवा संस्थानाद्वारे नूतनीकरण करून जतन करण्यात आलेला आहे. येथे श्रींची गादी व पादुका तसेच बंकटलाल यांचा आसनस्थ पुतळा व त्यांच्या व्यवसायातील वस्तूंच्या साहित्याची प्रतिकृती पाहायला मिळते. या ठिकाणी महाराजांचे ओरिजिनल फोटो सुद्धा लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. हा महाराजांचा ओरिजिनल फोटो आहे. अजून एक या साईडला सुद्धा लागलेला आहे, बघूया आपण. हे बघा, हा सुद्धा महाराजांचा ओरिजिनल फोटो आहे. तर चला मंडळी, आता आपण जाऊया shegaon येथील प्रसिद्ध हनुमान मंदिरामध्ये. या मारुती मंदिरात सुद्धा श्री महाराज असताना काही लीला घडल्या. या ठिकाणी श्रावण मासात उत्सव असे. महाराज येथे येऊन बसत. पाटलांची मुले महाराजांना नाना प्रकारे चिडवत असत. पाटलांच्या मुलांनी महाराजास उसांनी मारण्यास सुरुवात केली. मुले थकल्यावर महाराजांनी उसाच्या मोळीचा हातांनी पिळून मुलांना रस पाजला. हा प्रसाद मिळाल्यानंतर मुले केलेल्या कृत्याबद्दल खजील झाली व श्रींना शरण आली. ती ही भूमी.
या मंदिरात खंडू पाटलांनी पुत्र व्हावा म्हणून महाराजांना विनवणी केली. श्रींच्या कृपेने त्यांना पुत्ररत्न झाले. श्री महाराजांच्या आदेशावरून भिका हे नाव ठेवले. या दिवशी प्रतिवर्षी ब्राह्मणांना आमरसाचे भोजन करीत जावे असा आदेश दिला.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत सिद्ध महालक्ष्मी मंदिरामध्ये. तर हे जे स्थळ आहे हे 4 वर्षापूर्वी या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आल्यानंतर श्री महालक्ष्मी मंदिर, 12 ज्योतिर्लिंग मंदिर, मतिमंद विद्यालय, आर्ट गॅलरी आणि भक्तनिवास तुम्हाला आतमध्ये बघायला मिळेल. तर चला आता आपण आत जाऊया. हे 12 ज्योतिर्लिंग आहे, त्यांचं आता आपण दर्शन घेऊया. ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, रामेश्वर, नागेश्वर, घृष्णेश्वर, श्री द्विनेत्र शिवलिंग, द्विनेत्र शिवलिंग, श्री पशुपतीनाथ शिवलिंग.
तर या ठिकाणी आपलं महालक्ष्मी दर्शन आणि 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. हे बघा, या ठिकाणी दिलेलं आहे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या वस्तूंची आर्ट गॅलरी आहे आणि अयोध्येतील श्री राम मंदिराची प्रतिकृती सुद्धा या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे आणि महादेवाची किती सुंदर मूर्ती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
या मंदिरामध्ये आर्ट गॅलरी, मंदिर प्रतिकृती पण आहेत, ते बघूया.
तर मंडळी, बाहेर दिल्याप्रमाणे हीच आहे ती दिव्यांग मुलांनी साकारलेली आर्ट गॅलरी. shegaon मध्ये आल्यानंतर हे स्थळ बघायला तुम्ही अजिबात विसरू नका, कारण या एकाच ठिकाणी तुम्हाला मंदिर, 12 ज्योतिर्लिंग, त्यासोबतच अशी आर्ट गॅलरी आणि मागे गार्डनसुद्धा आहे. तर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हे बघा, हे आहे अयोध्येतील श्री राम मंदिर प्रतिकृती.
राम मंदिराची प्रतिकृती अयोध्येहून आलेली आहे. असं बांधकाम इथं होणार आहे. ही मतिमंदांची शाळा आहे.
बाई, हे आमचे गावाचे.
सांग ना मग माहिती त्यांना.
सांगा तुम्ही.
तू कशासाठी आहे? काय बनवलं यातलं सांग.
आणलं.
याच्यामधलं तू काय बनवलं सांग त्यांना.
प्रसाद घेण्यासाठी म्हणून या ठिकाणी हे बघा अशी सोय करण्यात आलेली आहे आणि मागच्या साईडला हे इथे गार्डन आहे. तर तुम्ही बघू शकता मुलांना खेळायला या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे मुलं या ठिकाणी छान खेळू शकतात.
तर मंडळी, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत shegaon मधील अजून एका प्रसिद्ध ठिकाणी. हे आहे गोमाजी महाराज संस्थान नागझरी. श्री गोमाजी महाराज हे कृष्णाचे भक्त होते. shegaon चे श्री संत gajanan maharaj हे देखील ज्यांना वंदन करायचे असे विदर्भातील थोर संत म्हणून श्री गोमाजी महाराज यांचा परिचय आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे येणाऱ्या shegaon च्या gajanan maharaj यांच्या पालखीचा पहिला मुक्काम श्री गोमाजी महाराज संस्थान नागझरी येथे असतो. या ठिकाणी तुम्हाला हे पाण्याचं कुंड बघायला मिळतं. तर आता आपण जातोय थोर संत गोमाजी महाराज यांच्या दर्शनासाठी. हे बघा, इथे गोमाजी महाराजांचा फोटो आणि पादुका ठेवलेले आहेत, त्याचं दर्शन सगळेजण घेत आहेत.
या ठिकाणी सुद्धा प्राचीन शिवालय आहे. शिवालयाकडे जाण्याचा मार्ग आहे.
तर हे तुम्ही बघितलं श्री क्षेत्र नागझरी येथील गोमाजी महाराज संस्थान. shegaon मध्ये भक्तांसाठी राहण्याची भली मोठी सोय आहे. संस्थेच्या भक्तनिवासमध्ये AC आणि नॉन AC खोल्या अगदी माफक दरात मिळतात. या ठिकाणी 3 भक्तनिवास आहेत. मंदिराच्या बाजूला आहेत, जिथे 6 बिल्डिंग्स आहेत. त्यानंतर आनंद विसावा आणि आनंद विहार असे हे भक्तनिवास आहेत. आता हे जे तुम्ही बघितलं हे होतं आनंद विहार. या ठिकाणी तुम्हाला नॉन AC room 300-350मध्ये मिळून जाते आणि AC room 950 ते 1000मध्ये मिळते, ज्यामध्ये तुम्हाला 4-5 बेड मिळतात आणि त्या सगळ्या खोल्या खूप स्वच्छ आहे आणि मेंटेन करण्यात आलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण आनंदसागर बघू शकलो नाही, जे खूप प्रसिद्ध आहे आणि खूप सुंदर आहे, पण काही कारणास्तव ते सध्या बंद आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण ते बघू शकणार नाही. तर मंडळी, हा shegaon चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
थांबा थांबा, एक गोष्ट सांगायची राहिलीच, ते म्हणजे shegaon ला आल्यानंतर Shegaon ची kachori खायला अजिबात विसरू नका. तर हे आहे Shegaon चं रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनच्या डायगोनली अपोजिट साईडला TR Sharma यांचं कचोरी सेंटर आहे, जे अत्यंत फेमस आहे. हे बघा, हेच आहे ते TR Sharma Shegaon kachori centre. इथली कचोरी खूप फेमस आहे आणि जोही इथे येईल तो इथली कचोरी ही खाल्ल्याशिवाय अजिबात जाणार नाही. तर आम्ही सुद्धा आता इथली गरम गरम कचोरी खाणार आहोत आणि नंतर Shegaon चा निरोप घेणार आहोत.
श्री गुरुराया आपली असू द्यावी दया, या विण मागावया मी न आलो ये ठाई. आपुले हे दिव्य चरण हेच माझे धनमान, सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे.
भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बोला गणगण गणात बोते. म्हणजे जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत, त्यांना निराळे समजू नये.